अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यात प्रत्येकाच्या, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात सारख्या सारख्या काही ना काही अडचणी असतात. मग त्या कोणत्या अडचणी, प्रोफेशनल अडचण असू दे, रिलेशनशिप असू दे, आर्थिक अडचण असू दे, मुलांसंदर्भात असू दे, म लहान मुलं, मोठी मुलं, लग्नाची मुलं, म्हणजे घरामध्ये प्रत्येकाचं आयुष्य आहे म्हणजे अडचणी ह्या असतात. आणि ह्या अडचणी आल्यामुळं आपण आपलं मन निराश होतं, आपण निराश होतो. आणि हे होऊ नये, आपलं मन निराश होऊ नये, आपल्या आयुष्यामध्ये असं जे अडचणी, दुःख, संकटं जी आहेत ती दूर व्हावीत. आणि रिलेशनशिप असेल किंवा प्रोफेशनल लाईफ असेल, आर्थिक अडचणी असेल, हे सुधारण्यासाठी एक साधे सोपे मी तीन उपाय सांगणार आहे. हे उपाय अगदी घरच्या घरी तुम्ही कधीही केव्हाही दिवसभरात कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता आणि कोणीही, मुलं मुली न म्हणजे पुरुष लेडीज कोणीही करू शकतं. तर काय करायचं बघा, आणि हे जर तुम्ही दररोज करायला सुरू केलं तर आपोआपच त्याचा तुम्हाला फायदा लवकर आपल्या बँक अकाउंटमध्ये दिसून येईल. म्हणजे तुम्ही हे करायला सुरू केल्यानंतर तुमच्या आर्थिक अडचणी सुधारल्या की तुमचं लाईफ आहे ते चांगलं होईल. म्हणून तुम्हाला ह्या तीन गोष्टी दररोज करायच्या आहेत. कोणत्या गोष्टी बघा, सगळ्यात पहिल्यांदा रात्री झोपण्यापूर्वी हिरवे जे मूग असतात बघा आपले कडधान्यामधले, ते हिरवे मूग जे आपण आहेत ते आपण रात्री झोपण्यापूर्वी पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या तुम्ही आंघोळ करा नाही करा, पण उठल्यानंतर त्या मुगातील पाणी काढायचं आणि जे मूग आहेत ओले भिजलेले ते मूग तुम्ही पक्ष्यांना खायला घालायचे. त्यामुळं तुमच्या आयुष्यातल्या सतत येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. दुसरा, तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर चाललाय समजा, कोणतंही असू दे, महत्त्वाचं काम असू दे, सहज जरी असेल तर जाताना घरातून बाहेर पडताना एक सगळ्यात महत्त्वाचा मुजरा तर आपण करतच असतो महाराजांना, पण एक गुळाचा खडा घ्यायचा, तो खायचा, थोडंसं पाणी प्यायचं आणि तुम्ही मग जायचं. त्यामुळं तुमच्या कामातले अडथळे दूर होतील. तिसरं, घराच्या बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये किंवा घरात काय करायचं, एखादी छोटी कुंडी आणायची, त्या कुंडीमध्ये थोडी माती घालायची आणि कडुलिंबाचं छोटंसं झाड त्यामध्ये लावायचं. हे घरामध्ये लावायचं आहे, बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडं थोडं दररोज त्याला पाणी घालायचं त्या लि कडुलिंबाच्या झाडाला, त्याची निगा राखायची आणि दररोज हे करत राहायचं. जसं जसं ते कडुलिंबाचं झाड मोठं होईल तस तसं आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील. सतत येणाऱ्या सारख्या येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतील. मग ज्यावेळेला ते झाड थोडंसं मोठं होईल त्यावेळेला तुम्ही एखाद्या मोकळ्या जागेत, मग तुम्ही मंदिराच्या तिथे लावा किंवा जिथं तुम्हाला योग्य वाटतंय त्या ठिकाणी, जिथे वृक्षारोपण रोपण करतात त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे कडुलिंबाचं झाड लावलं तरी चालेल. अशा पद्धतीनं हे तीन उपाय जर तुम्ही दररोज, तिन्हीही दररोज करा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. हे उपाय दररोज केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे सतत येणारे अडचण, प्रोफेशनल अडचण, रिलेशनशिप असेल, आर्थिक अडचण, त्या सगळ्या दूर होऊन तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय हा सलग करायचा आहे, दररोज करायचा आहे. एकवीस दिवसानंतर कुठल्याही उपायाचा आपल्याला फायदा व्हायला सुरू होत असतो. त्यामुळे उपाय नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करते. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि अजून एक जाताना सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये जे रिलेशनशिप आहे, प्रोफेशनल जे अडचण आहे किंवा आर्थिक अडचण आहे, त्या सगळ्या दूर झाल्यात असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.